असा मुसळधार पाऊस चालू असताना चहाप्रेमींना चहाची आठवण येणार नाही असे होणारच नाही. बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे आणि अशा मुसळधार पावसामध्ये गरमागरम जर चहा मिळाला ना तर खूप छान हो ना. तर आज आपण फक्कड असा तंदुरी चहा बनवणार आहे. एक कप चहासाठी अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, दोन चमचे साखर, अर्धा चमचा चहा पावडर घ्यायची आहे. हे सर्व गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत बाजूला मातीचे छोटे मडके घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे. ते सुरुवातीला गॅसच्या फुल फ्लेमवर गरम करायला ठेवायचे. तोपर्यंत आपला चहा इकडे गरम होतोय. त्यामध्ये दूध घालायचं आहे, वेलची आणि अद्रक कुटून घ्यायचं आहे आणि आपलं जोपर्यंत ते मातीचं मडकं गरम होतं आहे, छोटंसं मातीचं मडकं गरम होतं आहे, तोपर्यंत आपला चहाही उकळतो आहे. चहामध्ये आपल्याला हे अद्रक आणि वेलची पूड घालायची आहे. व्यवस्थित उकळू द्यायचा आहे चहा. चहाला मस्त अशी उकळी आलेली आहे. मातीचे हे छोटे मडके गरम झालेले आहे. ते एका भांड्यामध्ये ठेवायचे आणि त्यामध्ये चहा ओतायचा आहे. जर मातीचे ते छोटं मडकं गरम असेल तरच चहा असा वरती येतो, असा फेसाळतो आणि गरमही राहतो. अशा पद्धतीने आपला तंदुरी चहा रेडी झालेला आहे. करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये असा चहा प्यायला जर घरच्या घरी मिळाला तर खूपच छान. आता हा गरमागरम चहा एका कटिंग ग्लासमध्ये ओतून घ्यायचा आहे आणि मस्त पावसाचा आनंद घेत चहा प्यायचा आहे. अशाच सोप्या आणि छान रेसिपींसाठी Happy Minds या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.